नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गोडी डाळ बनवणार आहोत. गोडी डाळ बनवण्यासाठी मी ही तूर डाळ घेतली आहे. ही तूर डाळ आपण पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहोत. आता आपण हा पाणी शिजण्यासाठी घेतला आहे. तो दीड ग्लास आपण पाणी ठेवून देणार आहोत कुकरच्या भांड्यामध्ये. मी ह्या दोन लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, मीठ, तेल आणि हे अंगठ्याने बारीक करून डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. हे तिन्ही पदार्थ ॲड केल्यामुळे डाळीला छान फ्लेवर येतो. आणि आता हे कुकरमध्ये कुक करून घेऊया आपण. मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला खोबरा घेतला आहे, अद्रक, लसणीच्या पाकळ्या, मिरची, पुदिना, अक्के धने आणि दोन काली मिरी घेतली आहेत, बडीसोप आणि वेलची, जिरा, राई, कोथिंबीर, थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. वाटण आपला बनवून तयार झाला आहे आणि ह्यालासुद्धा गोडा मसालाच बोलतात. एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि डाळसुद्धा बॉईल झाली आहे, तिला थोडीशी पळीने मेल्ट करून घेऊया आणि करणार आहोत फोडणीची तयारी. फोडणीची तयारी करण्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल घेऊया. तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये ॲड करूया जिरा, राई, कढीपत्ता, बारीक चिरलेली लसूण आणि हिरवी मिरची. फोडणी छान तेलात परतून घेणार आहोत आणि गॅसचं फ्लेम मी स्लो ठेवून दिला आहे. आपण आता ॲड करणार आहोत टॉमॅटो. टॉमॅटो ॲड केल्यानंतरसुद्धा आपण टॉमॅटो छान एक दीड मिनटं फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. आणि गॅसचं फ्लेम आहे ते मी स्लो ठेवलं आहे. ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर प्लेन डालसुद्धा आम्हाला खायला आवडते, म्हणजे मलासुद्धा आणि माझ्या मुलांनासुद्धा. प्लेन म्हणजे फक्त बॉईल करून त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि ती भाताबरोबर खायची. टॉमॅटो छान फ्राय झाला आहे. आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत हळदी पावडर, धना पावडर आणि फोडणी छान मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि नंतर ॲड करणार आहोत वाटण. वाटण आपण जेव्हा ॲड करतो तेव्हा वाटण छान परतून घेणार आहोत फोडणीमध्ये, म्हणजे वाटण ॲड केल्यानंतर ते फ्राय करून झाल्यानंतर फोडणीला छान तेल सुटलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेऊया आणि नंतर मग ॲड करणार आहोत डाळ. घरी जेव्हा मुलांची तब्येत ठीक नसते, त्यांना ताप वगैरे असेल, त्यावेळेस त्यांना जेवायला जमत नसेल तर ते लोकं ही प्लेन डाळच करून मागतात. म्हणजे ह्याच्यामध्ये तेल नाही आणि लसूण मी ॲड नाही करत, फक्त मीठ आणि छान शिजवून घेते डाळ, थोडंसं जिरा ॲड करते आणि एकदम छान मेल्ट झाली पाहिजे अशा पद्धतीने शिजवून घेते ती डाळ आणि गरम गरम भाताबरोबर फार सुंदर लागते. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आपण आणि दोन ते तीन मिनटं स्लो फ्लेमवरती आपण ही डाळ बॉईल करून घेणार आहोत. गोडी डाळ बनवून तयार झाली आहे आणि ती मी एका बाउलमध्ये सर्व केली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.